विधानसभेतील वक्तव्यावर विरोध करत आमदार हेमंत पाटील यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, सिडको, नांदेड येथे आंबेडकरी चळवळीतील भीम अनुयायांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व त्यांनी जाहीर माफी मागावी अशीही आंबेडकर अनुयायांची मागणी आहे. अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर कुठेही फिरू देणार नाही, असे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. याचे आयोजक आंबेडकरी युवक सिडको हडको, नवीन नांदेड.
आज जो जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, आपली काय भावना होती, त्याबद्दल प्रतिक्रिया सांगा.
माझं नाव सम्राट आढाव. आज या ठिकाणी सिडको हडको नवीन नांदेड परिसरातील सर्व आंबेडकरवादी युवकांतर्फे हेमंत पाटील, विधान परिषदेचे जे आमदार आहेत हेमंत पाटील यांनी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये दलित आणि आदिवासी यांच्या वस्त्यांमध्ये जाऊन अर्बन नक्सलाईट कार्यकर्त्यांना घोषित करण्याचं विधानसभेमध्ये जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं होतं. तसेच त्यांनी ज्या कायद्याला समर्थन देत होते, जनसुरक्षा कायदा, या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. हा एकदम सर्रास काळा कायदा असून यामध्ये कोणत्याही या या कायद्याचं जरी कोणतंच नाव ठेवलं असलं तरी अनेक राक्षसी प्रवृत्तीने, मनुवृत्ती प्रवृत्तीने अन्याय अत्याचार करण्यासाठी हा कायदा रुजू करण्यात आला. त्या त्या कायद्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हेमंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे.
आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
जर हेमंत पाटील यांनी 2 दिवसात जर माफी नाही मागितली दलित व आदिवासी समाजाची, तरी येणाऱ्या काळात हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर गाजेल.
जिल्ह्यातील आमदार विधान परिषदेचे हेमंत पाटील यांचा या ठिकाणी जे काय विधान परिषद त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात बोलत असताना बेताल वक्तव्य करून अर्बन नक्सलाइटच्या नावाखाली येथील आंबेडकरवाद्यांना, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुयायांना अर्बन नक्सलाइट म्हणण्याचं जे काही षडयंत्र या हेमंत पाटलाने केलेलं आहे, त्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्ही दलित वस्तीमध्ये पाहिलं किंवा आदिवासी वस्तीमध्ये पाहिलं किंवा आमच्या जे काही बहुजन बांधवांच्या वस्तीत पाहिलं तर नांदेड नाही तर महाराष्ट्रात आज सर्व उच्च शिक्षित कार्यकर्ते त्या ठिकाणी तुम्हाला आढळतील, पदाधिकारी किंवा त्या ठिकाणी उच्च पदस्थ अधिकारी तुम्हाला आढळतील. आज आम्ही बाबासाहेबांचा विचार घेऊन आज देशाभरात फिरत आहोत. बाबासाहेबांचे विचार म्हणजे शिक्षणाची क्रांती आहे आणि त्या शिक्षणाच्या क्रांतीमधून आज आम्ही आमच्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांचं जनजागरण करत आहोत. या जनजागरणाचं पोटशूळ त्यांना उठलेलं आहे आणि शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या या समाजाला आज अर्बन नक्सलाइट म्हणण्याचं जे काही षडयंत्र हेमंत पाटलांनी केलेलं आहे, त्या हेमंत पाटलाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हेमंत पाटलाला मी या ठिकाणून आवाहन करतो, जर हेमंत पाटील तुम्ही आम्ही जर अर्बन नक्सलाइट आहोत तर तुम्ही प्रूव्ह करून दाखवा की त्या ठिकाणी आम्ही अर्बन नक्सलाइट आहोत, म्हणजे आम्हाला कळेल की तुमची अर्बन नक्सलाइटांची व्याख्या काय. कारण अशा प्रकारचे आरोप करणं म्हणजे या ठिकाणी हिटलरशाही सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी मी आवाहन करतो की अशा या वेताल आमदाराला आपण लवकरात लवकर त्यांच्या पदातून मुक्त करावं, अन्यथा हेमंत पाटलासारखे दुसरे असे निर्माण होतील आणि तुमच्या या सत्तेला या ठिकाणी पाय उतार लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं इथल्या महायुतीच्या सरकारला मी विनंती करतो की रोज रोज एक परवा दिवशी तुम्ही कॅन्टीनच्या माध्यमातून गायकवाड नावाच्या ज्या काही आमदारांना मारलं आणि आज हेमंत पाटील, म्हणजे तुम्ही रोज एक स्क्रिप्ट बनवले आणि रोज इथे इथल्या जनतेला तुम्ही अन्याय केला. यामुळे मी देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील यांना नम्र निवेदन करतो की लवकरात लवकर असे बेताल वक्तव्य करणारे आमदार थांबवा, नाहीतर तुम्हाला महाराष्ट्रभर कुठेही फिरू देणार नाही. ही आंबेडकरवाद्याची तुम्हाला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो, जर हेमंत पाटलाने जर माघारी घेतलं नाही तर हेमंत पाटलाला याच्या पुढे दिसल की नेमका अर्बन नक्सलाइट कोण आहे. कारण आम्ही उच्च शिक्षित आहोत, आम्ही बाबासाहेबाला मानणारे, फुले शाहू आंबेडकर छत्रपतीला मानणारे आहोत, अण्णा भाऊला बिरसा मुंडांच्या विचारावर चालणारे आहोत. त्यामुळे आम्ही अर्बन नक्सलाइट नाहीत आणि अर्बन नक्सलाइट असेल तर त्यांना प्रूव्ह करून दाखव, नाहीतर त्याची खबर आम्ही घेऊ.